तर 30 ते 40 हजार कोंबडे त्या देवाला देतात. हॅलो, अरे गाडीवर आहे. आणि बाईक असण्याचे पर्क्स. मित्रांनो, कॉल झालेला आपल्या भावाच्या गावावरून फोन आलेला, विचारतो घोडेमुखच्या जत्रेला येणार की नाही. तर मित्रांनो, घोडेमुखाची एक एकमेव जत्रा आहे. जे तुम्हाला तुम्ही कोकणी आहे तर तुम्हाला माहिती आहे की राखणदार काय असतं. तर घोडेमुख हे सुद्धा एक राखणदार आहे, एक जागरूक देवस्थान आहे मातोंड गावाचं, सावंतवाडीत असलेलं. जे सावंतवाडीचे स्थायिक आहेत किंवा जे मातोंडमध्ये राहतात त्यांना माहिती आहे घोडेमुख काय आहे ते. सो ते लोक आवर्जून जातात. सगळे तिकडे गावात जितके पण लोक आहेत ते लोक सगळे ना त्या देवाला एक कोंबडा देतात. ठीक आहे, प्रत्येक घरातून एक कोंबडा जातो. तर 30 ते 40 हजार कोंबडे त्या देवाला देतात. आणि तुम्ही विचार करा, 30 ते 40 हजार कोंबड्या म्हणजे कोंबडे जर दिले तर त्याचा रक्त किती जमा होणार. ठीक आहे, तिकडे ते कोंबड्यांचा बळी दिला जातो त्या देवाला. आणि त्या गावात पूर्ण दिवस कुठेही तुम्ही त्या गावात कुठेही गेलात ना, तुमचा पाहुणचार व्यवस्थित करता आणि तुम्हाला जेवायला म्हणजे इतका कोंबड्या जर कापल्या जात असतील तर साहजिक आहे की तिकडे खूप सारा रक्त आणि खूप साऱ्या गोष्टी तिकडे असतील.
सरप्रायझिंग पार्ट इकडे आहे की इतकं सगळं त्या देवाला रक्त वाहून कोंबड्यांचं, नेक्स्ट डे जर तुम्ही तिकडे जाल ना, तुम्हाला रक्ताचा एकही थेंब तिकडे सापडणार नाही. तर असं म्हणतात, मी कधीपर्यंत गेलो नाही आणि बरेचसे व्हिडिओ पण आहेत यूट्यूबला, जर तुम्ही बघितलं घोडेमुख जत्रा तर तुम्हाला ते कळेल तुम्ही जर तिकडे गेलात की. तर बघूया, अजून फिक्स नाही, जर झालं जाण्याचं काही फिक्स झालं तर नक्कीच एक दमदार ब्लॉग तुमच्यापर्यंत मी पोचवण्याचा प्रयत्न करेन.